Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आता आपल्या सगळ्यांच्याच बोलण्यामध्ये बऱ्याचदा हा उल्लेख झाला की तुम्ही आक्रमक दिसताय, रागीट आहेत, पण मला उलटं दिसलं ॲक्च्युली कोकणामध्ये गेल्यानंतर. आणि मी जे गेल्या वर्षी तुम्हाला पाहिलं होतं आणि यावर्षी पाहिलं आणि गेल्या वर्षी पाहिल्यानंतर तिथल्या लोकांशी बोलले ते यावर्षी पाहिले, याच्यामधलं उलटं चित्र असं होतं की उलट nilesh rane हे आता खूप शांत झालेत आणि ज्याला मितभाषी झालेत इथपर्यंत सुद्धा तुम्हाला उपमा दिल्या गेलेल्या आहेत.
हं. हं. ऐका साहेब,
तर मला तोच प्रश्न आहे की म्हणजे दोन्ही कंबाईन करून की गेल्या दहा वर्षातला तुमची ती मानसिक स्थिती नेमकी काय होती की ज्या स्ट्रगलमधनं तुम्हाला जावं लागत होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला nilesh rane हे आणखीन एक्स्ट्रीम ॲग्रेसिव्ह दिसत होते का? कारण तुमची गुहागरमधली एक सभासुद्धा फार गाजलेली होती ज्याच्यामध्ये तुम्ही आक्षेपार्ह शब्द वापरलेले होते, शिव्या वापरलेल्या होत्या आणि कट्टू आत्ता एकदम मितभाषी झालेले nilesh rane. तर तो स्ट्रगल समजून घ्यायचा आहे आणि का तुम्ही असे रागीट आता फक्त दिसताय पण ॲक्च्युली तुम्ही मवाळ झालेला आहात, तर हा बदल कसा झाला?
बघा कसं आहे मॅडम, देवाच्या काठीमध्ये आवाज नसतो असं म्हणतात. दोन हजार चौदाच्या अगोदर राणे कुटुंबाने कधीच पराभव बघितला नव्हता, तर आम्हाला पराभव काय असतो हे माहीतच नव्हतं. तर आणि आडनावामुळे अनेक गोष्टी सोप्या होत गेल्या माझ्यासाठी. पण अचानकपणे जेव्हा मला कळलं की स्वभावामध्ये हे बदल केल्याशिवाय होणार नाही, आणि नंतर लोकं सोडून जाणं, अपमान होणं, एम्बॅरेसमेंट, आणि म्हणजे लोकं नजर चुकवायला लागली. म्हणजे काही ठिकाणी अख्ख्या घराला इन्व्हिटेशन होतं पण मला नव्हतं की त्याला नका बोलू, असे खूप इन्सल्ट मी सहन केले. आणि इन्सल्ट सहन करता करता मला असं वाटतं की की आता कामाने रिझल्ट दिला पाहिजे. आपल्याला जे वाटतं जग असं आहे तसं जग नाही आहे, जग वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे बघत असतं. तर आपण नाही बदललो तर जग आपल्याकडे बघायचा दृष्टिकोन बदलणार नाही. रिझल्ट ओरिएंटेड काम केलं पाहिजे. अगोदर आम्ही काय फक्त वरवरती हा बाबा हे सगळं बघून घे वगैरे वगैरे ह्याच्यावर असायचं. नंतर नंतर खूप दहा वर्षामध्ये भरपूर काही शिकायला मिळालं. दोन निवडणुका मी हरलो, जीवाभावाची लोकं सोडून गेली, म्हणजे आदल्या दिवशी सोडून गेली, त्यांना माहिती होतं की हा गेला दुसऱ्यांदा. आणि आता जी काय राहिली ते फिल्टरमधले जे काय राहिले ते खरे राहिले. आणि मी जमिनीवर आलो की जमिनीवर आल्याशिवाय आता पर्याय नाही. आणि एवढा इन्सल्ट सहन केल्यानंतर बघा, माझ्या घरामध्ये कोणा ना कोणाकडे तरी पद नेहमी होतं. दोन हजार चौदाला जरी जे काय झालं पण माझ्या घरामध्ये राणेसाहेब मला वाटतं विधान परिषदेवर पण गेले, नितेश आमदारकीला होता, आणि मला ते सगळं बघावं लागलं. पण मला असं वाटलं की त्याच्यातून मी शिकलो मॅडम, मी माणसाळलो.
खरंच आता जे खरं आहे ते सांगितलं पाहिजे साहेब. जे मला वाटत होतं जग असं चालतं तसं चालत नव्हतं, आणि म्हणून जसं जग चालतं तसं आपण राहिलं पाहिजे, नाहीतर तुझी काहीच किंमत राहणार नाही. आणि हे किंमत वाढवायला पण काही नव्हतं. जिथे मी हरलो होतो तिथून जिंकून जायचं होतं. मी मला माझ्या आयुष्याचा शेवट हा पराभवानी होणार नाही, मी काहीतरी जिंकून जाणार. आणि म्हणून जसं साहेब मला वारंवार विचारते हे कशासाठी, मी म्हणलं जिंकून आलो ना, मला जिंकायचं होतं. की निलेश राणेला जरी समाजातून कुठेतरी बाजूला सारलं असेल तरी मला असं वाटत होतं कुठेतरी तू तू जाशील पुढे. ते मला वाटते बॉक्सर, मला वाटतं माईक टायसन किंवा मोहम्मद अली, त्यांचं एक वाक्य होतं की I knew I was great even before I became great. Me great नाही हा, मला ती फाईट आवडली, त्यांच्यात ती जिद्द आवडली. मी ग्रेटच्या आजूबाजूला पण नाही, पण मला ती जिद्द आवडली की माणसाने जिद्दी असावं, मग कुठेतरी काहीतरी जिंकायसाठी असावं. आणि साहेब त्याच मतदारसंघातून हरले होते. मला जिथे वडील हरले ना मला तिथूनच जिंकायचं, नाही तर मध्ये मला विधान परिषद ऑफर होती, मला विधान परिषद वगैरे नाही, मी लोकांच्या मधूनच जाणार, जिथे पराभव झाला राणेंचा तिथूनच जिंकून जाणार. आणि लोकांनी आशीर्वाद दिला आणि मी आलो. आणि ॲग्रेसिव्ह मॅडम, मी आजही कधी कधी सिच्युएशन जसं असतं तसं मला राहावं लागतं. आता तेव्हा आमच्या घरावर आक्रमण झाला, घरात कोणी नव्हतं, कोणी पुरुष नव्हतं. अशा वेळेला जेव्हा तुम्ही मोर्चा काढता एका एकाच्या घरावर, मग तुम्हाला रिस्पॉन्स म्हणून तसाच द्यावा लागतो. आमच्या साहेबांना रस्त्यातून अटक केली गेली, मग तुम्हाला तसं राहावं लागतं. नाहीतर काय होतात, कार्यकर्ते तुम्हाला ज्या नजरेने बघतील ना त्याच्यावर तुम्ही असता किंवा नसता. आणि देवाच्या कृपेने सगळे कार्यकर्ते राहिले, कठीण काळात राहिले. पण ॲग्रेसिव्ह, जसं मी साहेबांना उत्तर देताना बोललो की nilesh rane तुम्हाला कसा हवा आहे तो तुम्हाला मिळेल, तुम्ही प्रेम दिलात तर मी प्रेम देणार. आणि ह्या साहेबांचं नाही म्हणत आहे, म्हणजे जे कोण असतील ते, म्हणून जे जे मिळालं त्याच्यात मी समाधानी आहे. आणि जर हे सगळं मी करू शकलो एक लहान माणूस म्हणून, <clears throat> आणि मला मॅडम कसलाच सपोर्ट नव्हता ह्या निवडणुकीत पण, तरी मी बोललो नाही आपण जिंकूया. आणि मला माहिती होतं मी जिंकणार. मी साहेबांना पण बोललो होतो, माझ्या राणे साहेबांना, मी म्हणलं साहेब एक मताने येईन पण मीच येणार. कसा येशील तू, सगळे रिपोर्ट तुझ्या विरोधात आहे. मला माहीत नाही साहेब पण मी येणार, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. अरे काय टेन्शन घेऊ नका, थर्ड टाईम होईल तुझं. मला काय टेन्शन घेऊ नका, मी येणार निवडून. आणि देवाच्या कृपेने आलो.
पण हा जो सगळा मधला एक पडता काळ होता, तर Actually exactly bad patch, तर दिसताना असं दिसतं की जागा वाटपामध्ये ती जागा भाजपकडे न जाता शिवसेनेकडे राहिली आणि म्हणून तुम्हाला एक एक्सचेंज उमेदवार म्हणून पाहिलं गेलं किंवा ज्याला पॅराशूट उमेदवार म्हणून सुद्धा पाहिलं जातं तशा पद्धतीने पाहिलं गेलं.
Bad patch.
तर ह्या सगळ्या ॲक्च्युली पडत्या काळामध्ये ती एकनाथ शिंदेची एंट्री नेमकी कशी झाली तुमच्या या इमोशनल ह्याच्यामध्ये?
साहेबांनी मला डायरेक्ट ए बी फॉर्मच हातात दिला.
आणि साहेब बोलले की बघ, तू आतापर्यंत जी भाषा बोलायचास ती काय बोलू नको किंवा तसं काय वागू नको आणि कोणालाच काय बोलू नको. त्या दिवसापासून मी ठरवलं की आता साहेब बॉसच बोलले आपल्याला तर आपण कशाला नको तिथे तोंड उघडायचं. आणि मग मी माझ्या दिशेने जावं लाग जायला लागलो आणि कामं करायला लागलो. आणि साहेब वेळोवेळी म्हणजे मी सभागृहात जरी असलो आणि सभागृहामध्ये काही जरी झालं तर मला एक रिॲक्ट मी रिॲक्ट लगेच होतो त्या सभागृहात पण. तर सभागृहातही माझं काम करून मी दाखवलं. म्हणजे कुठेही माझ्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ नये, उलट फायदा झाला पाहिजे. म्हणून जेव्हा विरोधक काही म्हणतात तर पहिला उठणारा nilesh rane असतो, पहिला त्यांच्यावरती धावून जाणारा म्हणजे बोलताना <clears throat> nilesh rane असतो. मी पक्षासाठी कराय करत गेलो. कदाचित साहेबांना वाटलं की हा पक्षासाठी प्रामाणिक वागतोय, तर साहेबांनी तसं प्रेम ठेवलं माझ्यावर.